जिल्हाधिकारी भंडारा यांनी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पहेला परिसरातील धान पिकाची केली पाहणी. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा जिल्ह्यात सतत तीन चार दिवसापासून होत असलेल्या परतीच्या पावसामुळे धान पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्या धान पिकाची पाहणी करण्याकरता भंडारा जिल्हाधिकारी सावंत कुमार यांनी दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला सायंकाळी पाच वाजता पहेला, चोवा, पागोरा, निमगाव, डोंगरगाव या भागाची पाहणी करून इटगाव पुनर्वसन येथील प्रकल्पग्रस्तांच्या येथे परिस्थितीचा आढावा ग्रामपंचायत कार्यालय इटगाव पुनर्वसन येथे घेतला. यावेळी संबंधित विभागाचे अधिकारी सुद्धा यावेळी उपस्थित होते. संबंधित अधिकारी यांनी तात्काळ प्रकल्पग्रस्तांच्या समस्या निवारण करण्याचे आदेश दिले. यावेळेस परिसरातील धान उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.